माझं नाव पुष्पलता साहिल पाटील.
बर्थडे?
माझा 21 जानेवारीला होता.
ओके, आणि तुम्ही ग्रुपमध्ये कुणा थ्रू जॉईन झालाय?
प्रज्ञा पवार आहेत ना, त्यांच्या थ्रू.
ओके, वाव. कसं वाटतंय तुम्हाला? आज तुमचा बर्थडे आहे, आज तुम्ही फर्स्ट टाइम आलायत ना ग्रुपला?
ग्रुपमध्ये मी नेहमीच येते. म्हणजे ग्रुपमध्ये येऊन माझा फर्स्ट टाइमच सेलिब्रेट होतो.
ओके, छान छान, मस्त, thank you. नमस्कार दादा, आपलं नाव?
प्रदीप तांबडे.
ओके, कुणा थ्रू तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन झालाय?
आपले जितू राणे त्यांच्या.
जितू राणे दादांबरोबर. आणि कोणत्या सेक्टरला राहता तुम्ही?
मी सेक्टर 19.
19ला. ओके, आणि बर्थडे तुमची?
10 जानेवारी.
10 जानेवारी. Thank you. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार ताई, माझं योगेश जाधव.
गाव?
गाव माझं सरंबळ, कुडाळमधलं आहे मी.
ओके, कोणा थ्रू तुम्ही जॉईन झालाय?
जॉईन झालो आपले साहेब अरुंदेकर सरांनी.
हो, वा वा, अरुंदेकर दादा.
हो.
मस्त. <laughs> आणि तुमचा बर्थडे काय?
माझा 8 जानेवारी.
8 जानेवारी. ओके, कसं वाटतं तुम्हाला म्हणजे
खूप छान, खूप छान वाटतं, कारण आपले कुठे इकडे संघटना नव्हती, एक संघटना झाली, काही गोष्टी चांगल्या प्रकारे होतील आणि पुढे पण आपण करू असं मला आशा वाटते आता.
नक्कीच दादा, आपण हा जो बर्थडे साजरी करतो ना, ते महिन्यातून कमीत कमी एकदा आपण एकमेकांना चेहऱ्याने ओळखू शकू, भेटू शकू, त्यासाठीच आपण हे बर्थडे साजरी करत असतो. आणि आपल्याला फक्त बर्थडे साजरी करणं हा आपला उद्देश नाही आहे, हा एक स्नेह मेळावा आहे आपला आणि आपल्याला बरीच कामं करायची आहेत कोकण रहिवासी संघातर्फे, तर त्यामुळे आपण हा, त्यामुळे नक्कीच तुमचा हातभार आम्हाला हवा आहे.
नक्कीच हातभार लागेल.
नमस्कार दादा. Thank you.
माझं नाव श्रीनाथ बगाडे.
ओके, कोणा थ्रू आलाय तुम्ही ग्रुपमध्ये?
जितू दादा.
जितू दादा. बर्थडे?
12 डिसेंबर.
अच्छा, आणि कुठे राहता तुम्ही?
सेक्टर 17 उलवे.
सेक्टर 17 उळवे. कधी जॉईन झालाय तुम्ही ग्रुपमध्ये?
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं, म्हणजे तुमचं रेग्युलर येणं जाणं असतं ग्रुपमध्ये?
नाही, वडिलांचं जास्त असतं, माझं वर्कमुळे मला एवढं नाही मिळत, पण येतो मी कधीतरी.
ओके, जेव्हा जेव्हा वेळ मिळेल दादा तेव्हा तेव्हा तुम्हाला ग्रुपमध्ये येऊन आपल्याला एकमेकांची ओळख करून घ्यायचीच आहे, कारण की आपल्याला खूप कामं करायची चालेल, thank you दादा.
हो, हो. होय, बरोबर आहे. Thank you so much.
दादा, तुमचं नाव?
नमस्कार, सुबोध धर्मा मोरे.
राहायला कुठे?
राहायला उलवे 19.
19 मध्ये.
हो, सेक्टर.
कोणा थ्रू जॉईन झालात तुम्ही?
सचिन राजे एरुणकर आणि जितू राणे.
ओके, आणि बर्थडे काय तुमची?
24/12/1900, हां, 24/12.
24 डिसेंबर.
हो, 24.
ओके, चालेल. तुमचा म्हणजे फर्स्ट टाइम इथे बर्थडे साजरी होतोय ना?
हो.
हो, चालेल. कसं वाटतंय तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये जॉईन?
बरं वाटतंय.
तुम्ही वरचेवर येत असता ग्रुपमध्ये?
हो, येतो ना, आरतीला वगैरे येतो.
ओके ओके, चालेल. Thank you दादा.
आणि वर्धापन दिन असला तरी पण येतो.
हां, आता उद्या आपला माघी गणेशोत्सव आहे, तर त्याच्यासाठी सगळ्यांनी यायचंच आहे आपण. नमस्कार दादा, नाव? दीपक भाबल.
भाबल.
अरे वा, भाबल आमच्या ओळखीचे आहेत भाबल. आणि हा, गावाले आहेत.
हे सगळेच गाववाले आहेत आपण. <laughs> कोणा थ्रू आलात तुम्ही? जितू राणे दादा. कोणत्या सेक्टरला राहता? 17. ओके. तुमचा बर्थडे काय? 4 जानेवारी. फर्स्ट टाइम बर्थडे तुमचा सेलिब्रेट होतोय, हो ना? चालेल चालेल दादा. उद्या माघी गणेशोत्सव आहे, तर त्यासाठी पण आपण सर्वांनी एकत्र मिळून जायचं आहे. चालेल तर हां हां एक मिनिट. तर ही आहे आपली या वर्षीची, या महिन्याची birthday boys and birthday girls. Okay.
Manisha Wadekar Melekar.
Mayekar.
Melekar.
Melekar. Okay, नाव सांगा.
गौतमी जाधव.
गौतमी जाधव.
स्वप्ना आरोंदेकर.
स्वप्ना आरोंदेकर. ताई, तुझं नाव?
सोनल मोरे.
सोनल मोरे.
प्रज्ञा पवार.
प्रज्ञा. मी हे का माहितीये का घेते? इतरांना पण कळावं म्हणून. श्रमिका दळवी.
नमस्कार, स्वप्नील म्हात्रे.
स्वप्नील म्हात्रे.
राकेश बादावटे.
राकेश
बादावटे.
आनंद आरुंदेकर.
बादावटे. आरोंदेकर.
मी जितेंद्र उर्फ जितू राणे.
राणे.
संजय कांबळे.
संजय कांबळे.
इकडे आहे ना आपले चौगुले साहेब.
नमस्कार, अनुप चौगुले.
अनुप चौगुले.
नमस्कार, विठ्ठल जाधव.
विठ्ठल जाधव.
नमस्कार, मी साहिल पाटील.
आणि मी आहे सीमा साखरकर, सगळ्यांची लाडकी.
सर्वांना प्रथमतः नमस्कार. कोकण रहिवाशी संघ हा मला वाटतं मागील जुलैपासून अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे आणि अनेक प्रकारचे कार्यक्रम, म्हणजे कोणत्याही प्रकारचे असोत, पण कोकणवासियांना अतिशय चांगल्या प्रकारचं प्राधान्य देईल आणि त्यांचा कुठं नाव लौकिक वाढेल अशा प्रकारचे कार्यक्रम जितू राणे आणि सचिन राजे यांच्या माध्यमातून होत असताना मला वाटतं जुलैपासून हे बड्डे साजरे केले जात आहेत. डिसेंबर महिन्यामध्ये बड्डे होते, परंतु नवीन वर्ष दुसऱ्या दिवशी होतं आणि काही माणसं वैयक्तिक कारणामुळं अनेक ठिकाणी जात होती, प्रवास करत होती. त्याच्यामुळे जानेवारीचा हा वाढदिवस होता तो काही लोकांचा राहिला. त्याच्यानंतर हा जानेवारी सुरू झाला आणि राणेसाहेब आणि सचिन राणे यांनी सांगितलं राजेंनी की दोन्ही महिन्याचे जे कार्यक्रम आहेत, डिसेंबर आणि जानेवारी, हे दोन्ही कार्यक्रम आपल्याला 31 जानेवारीला घ्यायचे आहेत. आणि 31 जानेवारीला ज्या ज्या लोकांचा बड्डे आहे त्या सर्व लोकांना आमचा कोकण रहिवासी संघ जो आहे त्यांच्या माध्यमातून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना तुमच्या मनासारख्या पूर्ण होत आणि हे सगळं पूर्ण होत असताना आमच्या मंडळाचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा राहील.
वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे.
आणि नवीन वर्ष जे आहे आणि उद्यापासून आपल्या सर्वांचं लाडकं दैवत, सर्वांना माहिती आहे की जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये गणपती येत असतात, परंतु माघी गणपती आहेत उद्या सुरू होणार आहे.
वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे.
ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये गणपती आहेत त्यांना शुभेच्छा देत असताना तुम्हा सर्वांना उद्या गणपतीच्या शुभेच्छा देतो आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा जितू राणे साहेब आणि सचिन राजे साहेब यांच्या माध्यमातून तुम्हाला पुढे येतो.
जल्लोषी आहे आता उधाण
आणि
नमस्कार. कोकण रहिवासी संघ हे सगळं आपण एकत्र जमतोय आणि गेली मला वाटतं जुलै ऑगस्टपासून आपण सगळं हे एकत्रपणे जो वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्ताने ते एकत्र येतोय. ही खूप छान कल्पना आहे. जितू राणे यांनी ही कल्पना, सचिन राजे यांनी कल्पना मांडली आणि आपण तिची त्याला फॉलो करतोय आणि बरेच जण आपले या निमित्ताने आपण एकत्र येतोय आणि गप्पा गोष्टी म्हणा, एक विचारांची देवाणघेवाण होते, याच्यातनं काही चांगलं घडेल आणि याच्या हेतूनच आपण पुढे येतोय आणि असंच आपण सगळं एकत्र येऊ आणि असं सगळं मिळून मिसळून योग्य ते काही काही चांगली समाजकार्य होतील, आपल्या माध्यमातून होतील, आपल्या कोकण संघातून होतील. तसं आपल्या जे काही अडचणी असतील किंवा काही अडचणी असतील तर नेहमीच आपण त्याच्यात मदत. रिसेंटली जसं आपलं काही जणांचे काही प्रॉब्लेम होते, त्यामध्ये जितू राणेचा सहभाग किंवा मध्ये ॲक्सिडेंट, तर काही आपलं ॲक्सिडेंट झाला होता नातेवाईकांचा, त्याच्यामध्ये काही त्यांनी त्यावेळी सहकार्य केलं होतं, राजीव राजेंनी केलं होतं, जितू राणेने धावपळ पळापळ केली होती. जसं आता मिलिंद डोके आले आणि अनफॉर्च्युनेटली आले, त्यांचे भाऊ भाऊ एक्सपर्ट ते आले नाही, पण त्यांची पण काही म्हणजे अडचण होती, त्यावेळी पण आपले तिथे धावून गेले होते. आम्हाला शक्य झालं नाही, पण अशा वेळी आपली माणसं, जवळची माणसं असतात, खूप चांगलं असतं आणि असंच आपण एकत्र राहू आणि एकोपाने राहू आणि असं चांगलं कार्य आपल्या दोन्ही होऊ असे देतो. आणि आपले जे सहकारी सगळे आहेत, ताई आहेत, सगळे आहेत, भाऊ भाऊ आहेत, यांचं त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि खूप खूप आपण एकत्र येऊ, असं असं येऊन सण साजरे करू. आणि उद्या जे आपलं माघी गणपतीचं जे आहे, काही जणांनी वैयक्तिक आमंत्रण दिलं आहे, ह्या निमित्तानं एकमेकाच्या आपण घरी जाऊन आपण विचार देवा करून एक एकोपा वाढवू, एवढं मी बोलून माझे दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद.
एक 2 मिनिटं, एक
हा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kokankar, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. कोकणवासी, happy birthday to you.
मला बोलणारी ही धुंद नाती गंधावणारी, पुन्हा एकदा उरी भेटता कसे आवरावे वाऱ्यावर.
की गंध पसरला मातीमध्ये दरवळणारे.
घे घे घे, मी घेते.
I like the cool breeze blowing over my face. I like the cool breeze blowing on my face.
धडाडीचे कार्यकर्ते मिलिंद ढोकरे त्यांच्या बंधूंचं मागील 15 दिवसापूर्वी अल्पशा आजारानं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये दुःख आहे, कारण रहिवासी संघ हा प्रत्येक घरचा आहे आणि रहिवासी संघातले आपण सगळे परिवार एका परिवारातले आहे. जरी आपल्या एका परिवारातलं दुःख जरी असलं तरी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये ते दुःख आहे असं समजून हा परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण त्यांच्या बंधूंना या ठिकाणी श्रद्धांजली देत आहोत. त्यासाठी आपण सर्वांनी 2 मिनिटं उभं राहायचं.
शांती. ॐ शांती. ॐ.